Shri Swami Samarth. मंडळी, आपलं सच्चे प्रेम प्राप्त करण्यासाठी राशीनुसार काही उपाय सांगितलेले आहेत. ते उपाय करून तुम्ही तुमचं खरं प्रेम मिळवू शकता. तर चला राशीनुसार आपण बघणार आहोत की तुम्हाला खरं प्रेम मिळू शकतं का आणि ते मिळण्यासाठी आपण काय उपाय करावेत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली आहे मेष रास. मेष राशीनं आपलं खरं प्रेम किंवा सच्चं प्रेम प्राप्त करण्यासाठी काय उपाय करावेत ते बघूयात. देवाजवळ मनापासून आपल्या प्रेमासाठी प्रार्थना करा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या मूर्ती किंवा फोटोसमोर शुक्ल पक्षातील गुरुवारी ओम लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा तीन माळांचा जप करा आणि हे तीन महिने दर गुरुवारी करा. तसेच लक्ष्मीनारायण मंदिर किंवा राधाकृष्ण मंदिरात मिश्रीचा प्रसाद चढवा. यानंतरची रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांनी आपलं खरं प्रेम प्राप्त करण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. त्यामध्ये कृष्ण मंदिरात बासरी आणि पान अर्पण करा, ज्यामुळे तुम्हाला सच्चे प्रेम मिळेल. जर तुम्ही कोणाला आपलंसं करायचं असेल तर माता दुर्गेची पूजा करा आणि माता दुर्गेला लाल रंगाची ध्वजा चढवा आणि प्रेमात यशस्वी होण्याची मनोकामना करा. यानंतरची रास आहे मिथुन. मिथुन राशीनं सच्चे प्रेम प्राप्त करण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. यामध्ये शहदने शिवजीचे रुद्राभिषेक केल्यानं इच्छित प्रेम आणि जीवनात यश प्राप्ती होते. सोळा सोमवारचं व्रत केल्यानं सुशील, सुंदर आणि प्रेमळ जीवनसाथी प्राप्त होतो. पुढची रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांनी खरं प्रेम मिळवण्यासाठी काय करायचं आहे? जर प्रेमी किंवा प्रेयसीमध्ये कुणी एक मांगलिक असेल आणि प्रेम विवाहात अडचणी येत असतील तर विवाहाबद्दल पुन्हा विचार करा किंवा मंगळ दोषाचं निवारण आवश्यक आहे. विवाहापूर्वी लाल वस्तू दान करा. सप्तमेश किंवा सप्तम भावात असलेल्या ग्रहांची शांती अवश्य करा. यानंतरची राशी आहे सिंह. सिंह राशीच्या लोकांनी खरं प्रेम प्राप्त करण्यासाठी पुढील उपाय करावेत. प्रेम विवाहात यश मिळवण्यासाठी शुक्ल पक्षात प्राण प्रतिष्ठित असलेल्या गौरीशंकर रुद्राक्ष धारण करा. उपहारात कधीही काळ्या रंगाची वस्तू देऊ नका, यामुळं दुरावा निर्माण होतो. याऐवजी लाल किंवा गुलाबी रंगाच्या वस्तू भेट द्या. पुढची आहे कन्या राशी. कन्या राशीसाठी कन्या राशीनं आपलं प्रेम मिळवण्यासाठी काही गोष्टी करायच्या आहेत. तुमच्या जोडीदाराबरोबर तुमचं प्रेम टिकण्यासाठी तुम्ही मंदिरामध्ये जाऊन आपल्या देवाकडं, तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाकडे जाऊन तुम्ही तिथं प्रसाद द्या आणि त्याचबरोबर आपला जोडीदार मिळावा यासाठी देवाकडं मनोभावे प्रार्थना करा. पुढची आहे तूळ राशी.
तूळ राशीच्या लोकांनी आपलं खरं प्रेम मिळण्यासाठी काय करायचं आहे ते आपण बघूयात. प्रेमी युगुलांनी शनिवारी आणि अमावस्येला एकमेकांना भेटू नये. या दिवशी भेटल्यानं तुमच्या नात्यात वाद होऊ शकतो आणि तुमच्या नात्यात कटुता येऊ शकते. प्रेमी युगुलांनी शनिवार किंवा पौर्णिमेला भेटण्याचा प्रयत्न करावा. जो शुक्रवार पौर्णिमेचा असेल तो अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी भेटल्यानं तुमच्या प्रेमात आणि आकर्षणात वृद्धी होते. पुढची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांनी प्रेमात जर खरं प्रेम मिळवायचं असेल तर पांढरे वस्त्र परिधान करून कोणत्याही धार्मिक स्थळी लाल गुलाब आणि चमेलीचं अत्तर अर्पण करा आणि सच्च्या मनानं प्रेमसिद्धीसाठी प्रार्थना करा, नक्कीच लाभ होईल. काम आणि आकर्षक बीज मंत्राचा वापर करा किंवा जप करा. मंत्र असा आहे ओम क्लीम नमः. आपल्या प्रियकराला मनात ठेवून ओम क्लीन कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. राधा कृष्णाच्या मूर्तीसमोर सच्च्या मनानं प्रार्थना करा. पुढची आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांनी सच्चं प्रेम मिळवण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. श्रीकृष्णाच्या लाल गुलाबी वस्त्र असलेल्या चित्रासमोर किंवा मूर्तीसमोर बसून चंदनाच्या माळेनं रोज एक माळा ओम ह्रीम श्री कृष्णाय नमः या मंत्राचा जप करावा. गुरुवारी आणि शुक्रवारी कमळाचं फूल अर्पण करा. मकर राशीनं आपलं खरं प्रेम मिळवण्यासाठी काय करायचंय ते आपण बघूया. खरं प्रेम मिळण्यासाठी मकर राशीच्या लोकांनी प्रत्येक शुक्रवारी राधाकृष्ण मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घ्या. त्यांना फुलमाला आणि मिश्रीची भोग अर्पण करा. यामुळं प्रेमविवाहात येणारे अडथळे दूर होतील. मनोमिलनासाठी श्रीकृष्ण आणि राधाजींच्या प्रेममय रूपांचं दर्शन करा. पुढची आहे कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आपलं खरं प्रेम मिळवण्यासाठी सप्तमेश किंवा सप्तम भावात असलेल्या ग्रहाची शांती नक्की करा. एकमेकांना कधीही नुकीली वस्तू देऊ नका, यामुळं नात्यात तणाव येऊ शकतो. काळ्या रंगाची वस्तू कधीही उपहारात देऊ नका, यामुळं नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो. आणि शेवटची रास आहे मीन. मीन राशीच्या प्रेमींनी आपलं प्रेम खरं मिळवण्यासाठी किंवा आपल्या प्रेमात यश मिळवण्यासाठी लाल, गुलाबी, पिवळा आणि सोन पिवळ्या रंगाच्या वस्तू उपहारात देणं अत्यंत शुभ मानलं जातं. कन्यांनी हरीचुड्या परिधान कराव्यात आणि प्रत्येक गुरुवारी पिवळे आणि शुक्रवारी पांढरे वस्त्र परिधान करावेत. आपल्या प्रियकराला मनात ठेवून ओम क्लीम कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. राधाकृष्णाच्या प्रतिमेसमोर सच्च्या मनाने प्रार्थना करा. प्रत्येक शुक्रवारी राधाकृष्ण मंदिरात जाऊन दर्शन घ्या. त्यांना फूलमाला आणि मिश्रीचा भोग अर्पण करा. यामुळं प्रेमविवाहात येणाऱ्या अडचणी दूर होतील. तर हे काही छोटे छोटे उपाय आहेत जे तुम्हाला तुमचं सच्चं प्रेम, तुमचं खरं प्रेम मिळण्यासाठी मदत करू शकतात. बाकी तुम्हालाही प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ.